Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुरवठा विभाग व हिंदुस्थान पेट्रोलियम भारत गॅस indian या गॅस कंपनीचे सेल्स ऑफिसरच्या संयुक्त पथकाने बाळीवेस येथील श्री अन्नपूर्णा लंच होम येथे छापा मारून घरगुती वापराच्या स्वयंपाकाचे गॅस सिलेंडरचा व्यापारी तत्वावर वापर करताना हॉटेल चालकास पकडले. या पथकाने मारलेल्या छाप्यात भारत गॅस कंपनीचा वापर करत असलेली भरलेली टाकी सापडली. या कारवाईत नंदकिशोर ढोके अ परिमंडळ अधिकारी, प्रफुल्ल नाईक ड परिमंडळ अधिकारी, राजेश यमपुरे ब परिमंडळ अधिकारी, ज्ञानेश्वर काशीद ब पुरवठा निरीक्षक, सज्जन भोसले ड पुरवठा निरीक्षक, Sagar Chavan H P C L sale officer, Gautam Sagar I O C L sales officer, Raghukumar B P C L sales officer सहभागी झाले होते. फौजा चावडी पोलीस ठाण्यात संबंधित हॉटेल चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सोलापुरात पुन्हा एकदा स्वयंपाकाच्या गॅसचा अवैध वापर सुरू झाल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे कारवाईत सातत्य ठेवावे अशी मागणी होत आहे.